नमस्कार, कशा आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. चला, अजून एकदा मी मिशोवरून शॉपिंग केलेली आहे माझ्यासाठी, तुमचे शेअर करा म्हटलं. छान आहे, मस्त घेतलेला आहे टॉप. आणि हे आपलं मेरा भारत महान तिरंगा. असं तीन कलरचे आहे ना आपले ओढणी. मेरा रंग दे बसंती चोला. चला शॉपिंग दाखवूया. <laughs> मिशो छान छान असतात बरं का, मस्त. आणि मी एकूण असे 4 टॉप मागवलेले आहेत. किती छान दिसतात बघू शकता. 1 2 3 आणि हे 4 असे 4. चला खोलून बघूया कसे आहेत. हे नक्षी बघा किती छान दिसते. हे पण जरा, हा पण मिशोवरूनच मागवलेला आहे, अंगावर घातलेला आहे टॉप, छान दिसतो. वा, कसं आहे, छान आहे ना? My favourite colour black colour असं. आणि पूर्ण आहे, पूर्ण एकदम छान. आणि पाठीमागून पूर्ण ब्लॅक असा आहे टॉप. आणि मस्त दिसतो एकदम छान, क्वालिटी जरा चांगली आहे. हा एक ब्लॅकवाला, पॅकिंग खूप निघतं ह्याच्यातनं, प्लास्टिक. आता हा आहे मोरपंखी आहे, मोरपंखी. कुठून काढतात दिसत पण नाही, त्या बाजूला आहे. आहा, कसं आहे, छान आहे ना? मस्त, खूपच छान वाटलं मला, तर आवडलं. हा एक टॉप आहे. असं म्हणजे ट्रान्सफर ते काय नाही होत, काहीच, कापड चांगलं आहे. हा एक आहे टॉप मस्त, कसं आहे, छान आहे ना? हा एक. आता गुलाबी एक, छान आणि एकदम कापड स्मूथ आहे, असं छान आहे. असं वेगळंच असतं ना कसं तरी, तसं नाही, छान आहे, मऊ आहे, मऊ एकदम. पूर्ण नक्षी आहे आणि ह्याच्यामुळे छान दिसतंय. हा एक आहे गुलाबी आणि हा आहे कुठला कलर, कुठला कलर, हा एक कलर आहे, बैंगनी कलर म्हणायला पाहिजे. असं मस्त. बघा असं छान आहेत, मस्त, मला आवडले. तुम्ही पण घ्या, छान असतात मिशोवर. असे मी 4 टॉप मागवलेले आहेत. कसे आहेत, तुम्हाला आवडले का? धन्यवाद.